हाय एव्हरीवन, तुमचं स्वागत आहे Vaishali Vikrant यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, मी आज बनवणार आहे fish fry. तर मी आधी ह्या फिशला बघा, मी फिश साफ करत आहे. हे छोटे छोटे आहेत, यांना मी आता आधी पूर्ण क्लीन करून घेते. आणि तर बघा, हे थोडेफार मी करून घेतलेले आहेत. तुम्हाला दिसते की नाही बघा, मी ब्लॉग बनवला त्याच्यामध्ये थोडेफार झालेले आहेत आणि बघा काही आहेत बाकी. बघा, क्लीन करून ठेवलेले आहेत. आता मी याला मसाला वगैरे लावून त्यांना fish fry करणार आहे. तर बघा, विवान घाबरतो, ही फिश दाखवले की घाबरतो आणि दुसरे फिश दाखवले तर हातात घेतो. म्हणजे ते कट केलेली फिश द्यायचे तर बघा हातामध्ये घेतलेलं आहे. याला नाही घाबरत आणि तो त्या फिशला बघून घाबरतो. तर बघा, मी आता हे तुम्हाला दाखवत आहे पूर्णपणे. तर बघा, मी पण मसाला, मीठ, मिरची वगैरे लावून केलेलं आहे. हे बघा, आता मी एक एक करून फ्राय करत आहे. बघा, याच्यामध्ये हळद, मीठ, ची पावडर, थोडासा मसाला, नमक स्वादानुसार घातलेला होता. आता फ्राय करायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, काही थोडेफार फ्राय केलेले आहेत. तर खायला खूप छान वाटतात. तुम्ही पण करून बघा, खायला खूप छान वाटतात हे. आजचा हा ब्लॉग थोडा वेगळ्या पद्धतीने बनलेला आहे, कारण की हा ब्लॉगमध्ये जो कॅमेरा होता तो कॅमेरा व्यवस्थित घेतलेला नव्हता, म्हणून अशा पद्धतीने दिसत आहे तुम्हाला. तर तुम्ही समजू शकता. आता तुम्हाला कळले नाही कळले नाही माहिती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल तर लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि आता तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर सबस्क्राईब करा. बघा, डाळ पण बनवून झालेली आहे, इथे वाटाण्याची भाजी पण बनवून झालेली आहे, माझं जेवणसुद्धा बनवून झालेलं आहे. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मला.